नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री गणेश जाधव मदत फाउंडेशन रामबाग सिंडिकेट कल्याण यांच्या वतीने व माजी नगरसेवक गणेश जाधव व माजी नगरसेविका वीणाताई जाधव यांच्या माध्यमातून तसेच विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघ, रामबाग ज्येष्ठ नागरिक संघ, राणी लक्ष्मीबाई ज्येष्ठ नागरिक संघ, रामबाग ओनर्स असोसिएशन यांच्या सहकार्याने दिनांक सत्तावीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर पर्यंत व्याख्यानमाला कार्यक्रमाचे आयोजन नूतन विद्यालयाच्या पटांगणात करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व्याख्यानमालेची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक माजी नगरसेवक गणेश जाधव व माजी नगरसेविका वीणाताई जाधव यांच्या हस्ते व्याख्याते डॉक्टर दत्ता कोहिनकर यांचा सन्मान करण्यात आला. व्याख्यानमालेच्या तिसऱ्या दिवशी डॉक्टर दत्ता कोहिनकर यांनी मन कसे आहे याबद्दल सविस्तर संवाद साधताना सांगितले की बाह्य व अंतर्मन असे दोन प्रकार असतात. बाह्य मन अंतर्मनाला सांगतो, त्याप्रमाणे अंतर्मनाचे पुढचे काम सुरू होते. आपण एखादा कार्यक्रम करायचे ठरवले तर प्रथम मन विचार करतो आणि मग आपण पुढील कार्यक्रमास सुरुवात करतो. म्हणजे मनाने विचार केल्याशिवाय काहीच होत नाही. तसेच मनातून असणारी भीती आपण काढून टाकली पाहिजे. कोविडमध्ये घाबरूनच जास्त माणसे मृत्युमुखी पडली, म्हणून मन हे खंबीर असले पाहिजे असे सांगितले. यावेळी असंख्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशिकांत चांदेकर यांनी केले. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष सुरेश गुप्ते, प्रकाश खैरनार, किशोर टिवटे गव्हाणकर, महेश सोनावणे, सतीश सोनावणे, हेमंत चिंचोलकर यांच्यासह ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मानसिक आजारांनी ग्रस्त असणार आहे. फॉर्टी पर्सेंट पीपल एक वर्षाने मधुमेह, उच्च रक्तदाबामध्ये भारत सगळ्यात वरच्या क्रमांकावर गेलेला आहे. High blood pressure and diabetes. Pune शहरामध्ये एका वर्षामध्ये पाचशे पंच्याण्णव जणांनी आत्महत्या केलेल्या आहे. मग पुणे हे विद्येचं माहेरघर, पुण्यात पिकतं ते जगात विकतं. एज्युकेशन हबमध्ये पाचशे पंच्याण्णव लोक जर आत्महत्या करत असतील तर याचा अर्थ एज्युकेशन हब मनाने खचलेले आहे. Is it right? म्हणजे महाराष्ट्र मनाने कमकुवत होत चाललेला आहे. बरोबर आहे नेहरकर, बरोबर आहे का? एज्युकेशन हॅलो. मग महाराष्ट्रातल्या लोकांनी आपल्या मनाकडे लक्ष दिलं पाहिजे. तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, मन म्हणजे काय?
मन म्हणजे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.